एवढा मोबाईल आहे आमचा, फोटो नाही अजून.
Hey guys, welcome to our vlog. तर आज बघा, अनिल काकांनी केलेली आहे हुरडा पार्टी आणि स्पेशल आमंत्रण आहे आम्हाला. आम्ही तिघं जण बसून हुरडा पार्टी करायला बघा आणि विनू पण बसलाय. तर बघा, आता हुरडा ती कसं चोळतात तुम्हाला दाखवते. बघा, असं गरम गरम कणीस हातावर चोळावं लागतंय, तेव्हा हुरडा खाली पडतंय. आणि तिकडं भट्टी केलेली आहे. आता अशा प्रकारे हुरडा झालेला आहे आमचा. आम्ही गरम गरम खाऊन घेतो. तर बघा, माझी म्हणजे माझी म्हणजे आमची हुरडा पार्टी झाली आणि एवढा हुरडा घेऊन आले बघा मी हुरडा. आणि मस्तपैकी लसणाची चटणी केली ती अनिल काकांनी, म्हणजे काढली मीच, मी म्हणजे मम्मीने बरं का, मम्मीने काढली. आणि हे सगळं सामान त्या अनिल काकांनी दिलं. तर एवढा हुरडा घेतलेला आहे. आता ह्यांनी यायला लागलेत. मग गार जरी झाला असेल तरी पण ह्यांच्यासाठी थोडं, शेवटी नवऱ्याची काळजी बायकोलाच असंच म्हणायचं. आणि एवढा हुरडा घेतलेला आहे, मस्तपैकी हुरडा पार्टी झाली आमची. तुम्ही केली का नाही नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा. आणि चला मग, बाय बाय, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये.